Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मुंबईतील वेटरला एकटा समजू नका, त्यांनी बंड केला तर सगळे आमदार एक दिवस धोक्यात जातील. आमदार संजय गायकवाड यांचे आमदार निवासात बनियानवर वेटरला मारहाण करणे हे बरोबर नाही. या गरीब वेटर यांच्या पाठीशी ऑल इंडिया पॅन्थर सेना उभी आहे, अशी प्रतिक्रिया केदार यांनी सदर घटनेवर दिली. पुढे ते म्हणाले की वेटरला मारून शौर्य गाजवून पाहणाऱ्या संजय गायकवाड यांना तत्काळ अटक करायला हवी. व्हिडिओ काढून मारहाण करणे, मॉबलिचिंग करणे, दहशत निर्माण करणे हे आमदाराला शोभत नाही. आमदाराला सगळी प्रक्रिया माहीत असूनही त्यांनी गरीबाला मारहाण केली. त्यांना कसलीही दया माया नाही, याचा निषेध व्यक्त करून दीपक केदार यांनी आमदार संजय गायकवाड यांना अटक करण्याची मागणी केली आहे.
वेटरला मारून मोठं शौर्य गाजवल्याचं दाखवणाऱ्या संजय गायकवाड नावाच्या आमदाराला तात्काळ मुंबई पोलिसांनी अटक केली पाहिजे. व्हिडिओ काढून मारहाण करणे, मॉब लिंचिंग करणे, दहशत निर्माण करणे हे आमदाराला शोभत नाही. आमदार हा जनतेचं रक्षण करण्यासाठी असतो, भक्षण नाही. ज्या वेटरला मारण्यात आलंय तो गरीब आहे, कामगार आहे, मजूर आहे. तो मजूर आहे, गरीब आहे म्हणून वेटर आहे. पण संजय गायकवाड सारख्यांना कसली दया माया नाही. सगळ्या प्रक्रियेची कल्पना असून सुद्धा वेटरला मारहाण केली. ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून गृहमंत्री आणि मुंबई पोलिसांना मागणी करत आहे की संजय गायकवाड या आमदाराला तात्काळ अटक झाली पाहिजे. पीडित वेटरला जबर मारहाण झालेली, त्याचा जीव धोक्यात आहे, त्याच्यावर चांगला इलाज झाला पाहिजे. आणि सर्व आमदारांना आव्हान करतोय की वेटर आहे म्हणून त्यांना एकटं समजू नका. आजपर्यंत त्यांनी सहन केलं, पण जर ही मगरुरी आणि मस्ती जर वाढत गेली तर वेटर हे काही करू शकतात. वेटरच्या हातात तुमचं जीवन आहे. आमदार निवासाच्या आमदारांचं जीवन हे वेटरच्या हातामध्ये, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने दहशत निर्माण करत असाल आणि त्यांनी जर बंड केला तर एखाद्या दिवशी खूप मोठी घटना घडू शकते आणि सगळ्या आमदाराचा जीव धोक्यात जाऊ शकतो, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे सगळ्या आमदारांनी मिळून या आमदाराला अटक करण्याची मागणी करा.
दर्जेदार त्या ठिकाणी जेवण मिळतंय नाही मिळतंय, तुमच्यामध्ये अधिवेशन सुरू आहे, तुम्ही तिथं भूमिका मांडा, ती पन्नी घेऊन अधिवेशनात जा. हे कोणती पद्धत आहे? सगळं चेक झालं पाहिजे. आमदार निवासामध्ये काय काय चालतं हे सगळ्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत. ऑल इंडिया पॅन्थर सेना कदापि हे सहन करणार नाही. लवकरच मी त्या वेटरची भेट सुद्धा घेणार आहे आणि त्यानंतर आमची भूमिका सुद्धा जाहीर करणार आहे.